सर्वप्रथम Ajinkya Maharashtra News मध्ये सर्वांचं स्वागत. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत उज्ज्वलाताई. सकल हिंदू समाजाला एक आव्हान देण्याचं काम करता आहेत, तरी जाणून घेऊ आपण त्यांच्यासोबत थेट. तर ताई, कशा संदर्भात हे आव्हान आहे हे आम्हाला सांगा.
पश्चिम बंगालमध्ये हिंदूंचा होणारा नरसंहार, त्यांची होणारी मुस्कटदाबी, महिलांवर होणारे अत्याचार, बलात्कार, अक्षरशः 6 महिन्याच्या बाळाला आगीमध्ये फेकून देणं, हे जे क्रूर प्रकार ममता बानो यांच्या अध्यक्षतेखाली किंवा यांच्या नजरेसमोर घडतायत, परंतु ममता बानो या तोंडावर पट्टी लावून आणि मूक गिळून मुस्लिम धार्जिण्या या ममता बानो या त्यांची पाठराखण करतायत. त्यांचा निषेध करण्यासाठी आज मी या देशाची एक सनातनी हिंदू म्हणून सर्व सकल हिंदू समाजाला, प्रत्येक घटकाला, जे हिंदू माता भगिनी भाऊ असतील त्या प्रत्येकाला मी इथे आवाहन करू इच्छिते की येत्या मंगळवारी 11 वाजता या ठिकाणी कलाकार कट्टा डेक्कन म्हणजेच गुडलक कॅफे चौकात सकाळी 11 वाजता जे आंदोलन होणार आहे ममता बानोचा निषेध करण्यासाठी, त्या आंदोलनामध्ये सकल हिंदू समाजाने कुठलाही विचार न करता सामील व्हायचंय, सहभागी व्हायचं आहे. कारण की आज जी वेळ पश्चिम बंगालच्या हिंदूंवर आलेली आहे, आपल्या मूर्तींची विटंबना, मूर्ती तोडण्याचे प्रकार सुरू आहेत, मंदिरं तोडले जात आहेत, अक्षरशः आपल्या माता भगिनींचे बलात्कार होत आहेत, हे सर्व आपण जर षंढपणे बघत बसलो आणि फक्त टीव्ही मध्ये बघून आपण अरे रे खूप वाईट घडतंय हे बोलत बसलो तर आपण षंढ हिंदू आहोत. परंतु येणाऱ्या मंगळवारी सकाळी 11 वाजता या ठिकाणी भव्य असं आंदोलन होणार आहे. या कलाकार कट्ट्यावर जास्तीत जास्त हिंदूंनी एकत्रित यावं आणि सकल हिंदू समाजांनी ममता बॅनर्जीचा निषेध करावा यासाठी मी आवाहन करतेय.
धन्यवाद. ताईंनी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी मंगळवारी सकाळी 11 वाजता कलाकार कट्टा डेक्कन या ठिकाणी सर्वांनी यायचं आहे.